डोक्यावरती 72,000चं हेल्मेट घालून सुद्धा कोल्हापूरमध्ये एका बिझनेसमनच्या मुलाचा मृत्यू झालाय. आता एवढं महागडं हेल्मेट घालून सुद्धा मृत्यू होतोय म्हणजे हेल्मेट वापरणं खरंच सेफ आहे का, असा प्रश्न पडतो. त्या हेल्मेटचे सुद्धा अक्षरशः तुकडे-तुकडे झाले होते. पण आपल्या स्वतःची काळजी म्हणून आपण प्रायमरी बेसिसवरती हेल्मेट वापरायला हवं, पण तेही क्वालिटीचं. पण चांगली क्वालिटी कशी आहे ते कसं ओळखायचं ते सांगते. तर सगळ्यात आधी हेल्मेट विकत घेताना हेल्मेटची लॉकिंग सिस्टम चेक करून बघा. त्यासोबतच त्याचं पॅकेजिंग, लोगो आणि लेबलिंग सुद्धा चेक करा, कारण अनेक डुप्लिकेट हेल्मेट सुद्धा मार्केटमध्ये आहेत आणि जे आपल्या डोक्याला प्रोटेक्ट करू शकत नाहीत आणि ते स्वस्तही मिळतात. ते विकत घेणं टाळा. ओरिजिनल हेल्मेटच विकत घ्या आणि ऑफिशियल वेबसाईटवरूनच तुम्ही घ्या जर तुम्ही ऑनलाईन विकत घेत असाल तर. तसंच ओरिजिनल हेल्मेटवरती CML number असतो, तो तुम्ही BISच्या ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन चेक करू शकता, म्हणजे तुम्हाला कळेल की हेल्मेट खरंच ओरिजिनल कंपनीचं आहे किंवा नाही. आणि आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या डोक्याला सेफ ठेवणारं हेल्मेट हे किती चांगल्या क्वालिटीचं आहे हे चेक करण्यासाठी त्याचं इनर लायनिंग आणि पॅडिंग कसं आहे ते चेक करा. ते जर पातळ असेल तर हेल्मेट हे चांगल्या क्वालिटीचं नाही, ते डुप्लिकेट आहे. आणि ते जर जाडसर असेल तर समजायचं की हेल्मेट हे ओरिजिनल आहे. त्यामुळे ऑफिशियल वेबसाईटवरून किंवा मग ऑथराइज्ड शोरूममधूनच हेल्मेट खरेदी करा.